नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघतो की प्रताप अर्जुनला ओवाळल्यानंतर सायली आता अश्विनला ओवाळण्यासाठी जाते. मात्र अर्जुन अश्विन तिथून उठून गेला असतो. प्रिया मात्र जाम खुश होते आणि सायली बिचारी मात्र दुःखी होते. पण तेवढ्यात तिच्या तिन्ही बहिणी, बबलीच्या तिन्ही बहिणी मात्र म्हणतात, हे काय ड्रामा चालू आहे, आपल्याला पैसे पाहिजेत, आपण एक काम करूया, आपण सायलीला ओवाळूया, आपले जिजू आहेत ना त्याच्याकडे पैसे उकळूया. आणि त्या लगेच प्रस्ताव मांडतात की आम्हाला कोणी भाऊ नाही आहे, तर सायली म्हणजे बबली एवढ्या दिवसांत आम्हाला भेटली, ती पण आमच्या भावासारखीच आहे ना, आम्ही तिला ओवाळतो. सगळे खुश होतात. मग ते ओवाळतात, त्या तिघी ओवाळतात सायलीला, सायली पण खुश होत आहे. पण आता ओवाळणी, ते चक्क ओवाळणी मागतात बिनलाजासारख्या. मग प्रिया म्हणते, वा वा वा, काय फॅमिली आहे माझी, मी तर फक्त प ग्रॅज्युएशन केलं, ह्या तर पार पी एच डी करून बसल्यात, पैसे उकळण्याचे धंदे आहेत. आणि खरंच मित्रांनो, ते लोखंडे खापल म्हणजे लोखंडे सदाशिव किंवा मैनावती आणि या तिघी, बापरे बाप, म्हणजे त्या मैनावती आणि सदाशिवला हे पण सहन होत नाही, या तिघी तिला पैसे मागतात सायलीला. त्यांना वाटतं की इथे आपलीच दौलत आहे सगळी, सगळा हिस्सा आपलाच आहे, आणि ह्या तिघी आल्या म्हणजे त्यात वाटे पडतात. आणि काय होतं मग, आता अर्ज सायलीकडे ओवाळणी नसते. मग रविराज सांगतो की तुम्ही अचानक म्हटल्यामुळे बिचारीकडे ओवाळणी म्हणजे तयार करायचा काही चान्स भेटला नाही ना. मग हे बघून पूर्ण अर्जुन म्हणते, अर्जुन तुझ्याकडे कॅश असेल तर दे बाबा थोडी. मग अर्जुन तिघींना पाच पाच हजार रुपये देतो आणि तिघींना पाच पाच हजार रुपये बघून असं हुरूप होतो, त्यांना काय करावं काय नाही ते कळत नाही. मात्र सदाशिव लोखंडे मैनावती लोखंडे भयंकर भडक भडकतात. सदाशिव म्हणतो, ह्या तिघी आपल्याकडे आल्यात, ह्या नेहमी नेहमी इथं आल्यात ना तर आपला हिस्सा कमी होईल, यांच्याकडे पैसे काढून घे चल. मग ते दोघे उठतात आणि तिघांना म्हणतात पैसे द्या पैसे द्या. मात्र तिघे म्हणतात आम्हाला थोडं काम आहे सायली, बबले आम्ही निघतो. आणि तिघी बाहेर पडतात. मैनावती सदा सदाशिव दाराबा शिवना असं रागाराग त्यांच्याकडे बघत असतात की आता ह्या तिघांना कळलंय की सुभेदारांकडे भर भरपूर पैसा आहे, ते नेहमी नेहमी इकडे येतील, त्यांना काहीतरी करून बाहेरच रोखलं पाहिजे, नाही तर आपला हिस्सा कमी होईल. म्हणजे बघा काय डेंजर कपल आहे, स्वतःच्या पोरींना सुद्धा पैसे देऊ देत नाही आहे. मात्र तिघी बाहेर येतात आणि मस्त एन्जॉय करतात. म्हणजे आता मॉलमध्ये जाऊ, पिझ्झा पिझ्झा खाऊ असं प्लॅनिंग करत तिथून बाहेर पडतात. मग अर्जुनला मात्र पक्की खात्री पडते की ह्या पाच जणांना बघून मला पूर्ण विश्वास आहे की सायली यांची कुटुंबामधली भाग असू शकत नाहीच मुळी. आता डी एन रिपोर्ट कधी येतात हे तो विचार करत असतो. मग रात्री होते त्यावेळेस ना सायली अर्जुन विचार करत असतो की सायलीला कसं सांगावं ते. मग सायली पाणी प्यायला येतं त्यावेळेस तो तिला बसवतो आणि तिला म्हणतो, सायली तुला जर एक गोष्ट मला विचारायची आहे, तुझी एखादी आवडती गोष्ट किंवा व्यक्ती जर तुझ्यापासून दूर गेली तर काय दुःख बिक्ख मानू नको, काय टेन्शन बिन्शन घेऊ नको, असं समज की तुझ्या आयुष्यात ती व्यक्ती आलीच नव्हती कधी.
हिला बिचारायला असं वाटतं की हा बोलतोय स्वतःबद्दलच. ती म्हणते नाही हो, असं का बोलतायत, म्हणजे तुम्ही तुमच्याबद्दल बोलताय का, मला ते आवडणार नाही बिलकुल हा, आणि तुम्ही मला सोडून याचा विचार पण करू नका. तो बिचार म्हणतो बाई मी तुझ्याबद्दल बोलतच नव्हतो, म्हणजे माझ्याबद्दल बोलतच नव्हतो, मी आज तुला सोडून कसं जाईल का, मी तुला सोडायचा विचार जरी केला ना तर माझं जीवन थांबून जाईल. मात्र सायली भयंकर चिडते आणि तिथून निघून जाते. मग दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन वाट बघत असतो की चैतन्य अजून कसं नाही आला, आणि मग चैतन्य धावत पळत येतो आणि त्याला रिपोर्ट देतो आणि तो रिपोर्ट वाचून अर्जुनला शॉकच बसतो. चैतन्य विचारतो अरे काय रिपोर्टमध्ये सांग ना मला. मग तो म्हणतो अरे D N A report match झाले, पण चैत अर्जुनला कळत नसतं हे मॅच झाले कसं. मग मित्रांनो इथे आपल्याला दाखवता फ्लॅशबॅक, म्हणजे मागे ज्यावेळेस सायली अर्जुन गप्पा मारत असतात आणि अर्जुन सायलीचा केस ओढतो ना, त्यावेळेस त्यांच्या रूमच्या बाहेर एक आवाज झाला होता आणि तिथे असते प्रिया. प्रियाला डाऊट आला असतो की अर्जुन आता डी एन ए टेस्ट करायच्या मागे आहे, म्हणून त्यांनी ते दोन्ही सॅम्पल घेतले हे तिला माहीत असतं. मग होतं काय, जेव्हा ह्या तिघी बहिणी घरात येतात ना त्या गोंधळात ती जाते आणि सॅम्पल बदलते आणि त्याच्यामुळे D N A report match झालेले असतात मित्रांनो. मात्र अर्जुन इकडे शॉक झाला असतो. आणि होतं काय पुढे ना सायली काम करत असते त्यावेळेस लोखंडे कपल तिथे येतं, सदाशिव आणि मैनावती. मग दोघे म्हणतात आम्हाला बाहेर जायचंय, फार ऊन आहे, सायली आम्हाला गॉगल देशील का? सायली म्हणते घरात तर गॉगल कोणी वापरत नाही, पण तरी बघते कोणी असेल ना तुम्हाला थोडा वेळ देते. मग अजून पुढची डिमांड करतात. सदस्य म्हणतो अगं तुझ्या आईला ना दोन चार साड्या पाहिजे होत्या, दोन चार साड्या पण देशील का? आता सायलीला एक एक डिमांड करता पुरी करता करता ती म्हणते ठीक आहे मी साड्या पण बघते, पण पुढची डिमांड ती भयंकर करते. मैनावती म्हणते तुझ्या बहिणी इथं आल्या पण ते घरी पोहोचल्या की नाही पोहोचल्या मला कसं कळणार ना, कारण माझ्याकडे फोनच नाही आहे, एक फोन पण दे मला. आता त्यांच्या डिमांड ऐकून ना सायलीचं डोकं चक्रावलं एकदम. तिथं ते एकदा एकदम सिरियस होतो, तिलाही कळत नाही त्यांना काय काय देऊन काय काय नाही. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय. म्हणजे यांचं ना अतिलालच, मला वाटतं हे लोखंडे फॅमिलीचा अतिलालच लवकरच स्वतःला आणि प्रियाला एक्सपोज करायला भाग पडेल बहुतेक. कारण की आता येणाऱ्या भागामध्ये म्हणजे अर्जुना शंका आलतीच, आता प्रोमो तुम्ही बघितलं असेल तर साईला पण शंका आली आहे. म्हणजे लवकरच काही ना काही घडून हे लोखंडे फॅमिलीचं सगळं सत्य सगळ्यांसमोर येईलच. पण तो भाग पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं मालिकेत पुढे काय होईल कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया.